भिवंडी मतदारसंघामधील महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या संपर्क कार्यालयाचे आणि महाविकास आघाडीतील सर्व घटकांचे कार्यालय मुरबाड शहरामध्ये आज माननीय फनाडे सर, आमच्या लढाऊ नेत्या इंदवीताई, त्याचप्रमाणे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चेतनजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे, काँग्रेस पक्षाचे, किसान सभेचे, सर्व पक्षाचे घटक पक्षाचे सदस्य आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, होऊ घातलेली निवडणूक ही देशाच्या इतिहासाला कलंडी देणारी निवडणूक आहे. एका बाजूला अजूनपर्यंत आपण जे सरकार आले ते भारत सरकार म्हणून आपण बघितलेले आहे. दोन हजार चौदा पासून भारत सरकार ऐवजी एक व्यक्ती केंद्रित सरकार तयार होत चाललेलं आहे आणि संपूर्ण भिवंडी मतदारसंघामध्ये आमच्या विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा फोटो कुठेही नाही. सगळीकडे मात्र मोदी, मोदी आणि मोदीच छापले गेलेले आहेत. त्याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत. आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने आम्ही सर्व घटक पक्ष या मतदारसंघामधून आमचे लोकप्रतिनिधी म्हणून सुरेश मामा भा म्हात्रे यांना निवडून देण्यासाठी आम्ही सगळे एकजूट झालेलो आहे. ही वज्रमूठ एकाधिकारशाहीच्या थोबाडावर आम्ही नक्कीच मारू. आपण सर्व आलात, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.